तुझे भगवंत आहे रे आदी दर्शन तू घ्यावे ते जन्म देणाऱ्या आई बापास माणसा तू जाणून घे. कर माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला, कर माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला. दुखवू नको रे कधी माणसा तुझ्याच आई बापाला, दुखवू नको रे कधी माणसा तुझ्याच आई बापाला. आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला. तुझ्यासाठीच आईने मांडीचा पाळणा केला, तुला रडताना पाहुनी बाप तो धावूनी आला. तुला उदरात नऊ महिने आईने ठेविले वेड्या, तुझ्यासाठीच मातेने दुःख ते साहिले वेड्या. छातीशी तुला मग धरले अमृत रूपी दूध प्याला, दुखवू नको रे कधी माणसा तुझ्याच आई बापाला, दुखवू नको रे कधी माणसा तुझ्याच आई बापाला. आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला. तुला बसवून पाटावर आईने घास भरविला, धरुनी बोट पापाने तुला सोडील शाळेला. शिकुनी साहेब मोठा धनी धनवान झाला तू, आणि विसरून आई बापा नित्य अपमान केला तू. मायेच्या अंकुरातून मग जन्म तुझा रे झाला, मायेच्या अंकुरातून मग जन्म तुझा रे झाला. दुखवू नको रे कधी माणसा तुझ्याच आई बापाला, दुखवू नको रे कधी माणसा तुझ्याच आई बापाला. आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला. लगीन केले ते थाटाने घरी सून लाडकी आली, आई बसली ती दाराशी सून ती मालकीन झाली. नको अपशब्द बोलू रे आहे आई बाप मोलाचे, घाव हृदयावरी पडता तुझ्या त्या व्यर्थ बोलाचे. जॉनी तर धुंदक झाला विसरून त्या उपकाराला, जॉनी तर झाला विसरून त्या उपकाराला. दुखवू नको रे कधी माणसा तुझ्याच आई बापाला. दुखवू नको रे कधी माणसा तुझ्याच आई बापाला. आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला. ऊन येता तुझ्या डोई पदर आईने ठेविला. तुला कुरवाळूनी वेड्या पित्याने जीव लाविला. तुला जर लागली ठोकर आई रडते तुझ्यासाठी. आता झाली आई निर्मळ शाप निघतो तुझ्या ओटी. कर्तव्य विसरला जर तू काय अर्थ तुझ्या जीवनाला. कर्तव्य विसरला जर तू काय अर्थ तुझ्या जीवनाला. दुखवू नको रे कधी माणसा तुझ्याच आई बापाला. दुखवू नको रे कधी माणसा तुझ्याच आई बापाला. आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला.